नमस्कार. आज आपण शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या एका, काय म्हणतात त्याला, अत्यंत रोमांचक घटनेबद्दल बोलणार आहोत, त्यांची आग्र्याहून सुटका.
हो, नमस्कार. खरंच खूप महत्वाची घटना आहे ही.
आपल्याकडे एक संदर्भ आहे, शिवाजी महाराज भाग सात म्हणून. त्या आधारे आपण पाहूया की ह्या सुटकेमागे नेमकं काय काय घडलं, काही पडद्यामागच्या गोष्टी ज्या आपल्याला सहसा माहीत नसतात.
अगदी. सुरतेवरच्या दुसऱ्या स्वारीनंतर औरंगजेब म्हणजे बराच अस्वस्थ झाला होता आणि त्यानं महाराजांना आग्र्याला बोलावलं.
भेटीसाठी बोलावलं, वरकरणी सन्मान.
हो, पण स्रोतानुसार त्याचा इरादा वेगळाच होता. महाराजांना कसं नियंत्रणात आणता येईल हाच विचार होता त्याचा.
अच्छा, तर मग आपण या प्रवासाची आणि सुटकेची गोष्ट जरा सविस्तर पाहूया. सुरुवात होते सोळाशे सहासष्ट साली, बरोबर?
हं, सोळाशे सहासष्ट. महाराज आणि संभाजीराजे आग्र्यात पोहोचले.
तिथलं वातावरण कसं होतं? म्हणजे आपल्या स्रोतात काही उल्लेख आहे का, स्वागताची तयारी वगैरे?
उल्लेख आहे. म्हणजे सुरुवातीला थोडा औपचारिक मानपान होता, पण त्यात तो औरंगजेबी खाक्या तो स्पष्ट दिसत होता.
म्हणजे जसा राजपूत राजांना मान मिळायचा तसा नव्हता.
नाही, तसा नव्हता. आणि दरबारात गेल्यावर तर खरा प्रकार समोर आला. त्यांना कमी महत्वाच्या सरदारांच्या रांगेत उभं केलं गेलं.
हा तर मोठा अपमान झाला.
अगदी. मुघल दरबाराच्या रिवाजानुसार हा खूप मोठा अपमान होता.
आणि महाराजांनी तो सहन केला नाही. त्यांची प्रतिक्रिया पण तितकीच तीव्र होती. पण त्यांनी विचार केला होता की उत्स्फूर्तपणे?
नाही नाही, स्रोतानुसार तरी ही प्रतिक्रिया अगदी उत्स्फूर्त आणि तीव्र होती. स्वाभिमानाला धक्का लागताच महाराज संतापले.
आणि त्यांनी तिथेच निषेध नोंदवला.
हो, आणि दरबार सोडून निघून गेले. यानं औरंगजेब आणि त्याचे सरदार एकदम चकित झाले. अनपेक्षित होतं हे त्यांच्यासाठी.
हं, मग त्यांना जयसिंगाच्या हवेलीत ठेवलं गेलं. ती एक प्रकारची नजरकैदच होती, नाही का?
बरोबर, नजरकैदच, नावापुरता पाहुणचार.
तिथली सुरक्षा व्यवस्था कशी होती? म्हणजे किती कडक पहारा होता, कोणाला भेटू देत होते? आपल्या स्रोतात काय म्हटलंय?
हो, स्रोत सांगतो की पहारा खूप कडक होता. म्हणजे हवेलीभोवती सशस्त्र सैनिक होते. प्रत्येक हालचालीवर नजर होती.
अच्छा.
सुरुवातीला काही मोजक्या लोकांना भेटायची परवानगी होती, पण हळूहळू ती पण कमी झाली. निर्बंध वाढवत नेले.
म्हणजे स्पष्टपणे कैदच होती ती.
हो, महाराजांना मानसिकदृष्ट्या खच्ची करण्याचाच दाव होता तो औरंगजेबाचा.
अशा परिस्थितीतून सुटकेचा प्लॅन करणं हेच मुळात म्हणजे अविश्वसनीय आहे.
खरे.
त्यांनी आजारी असल्याचं कारण दिलं आणि मग ते मिठाईचे पिटारे पाठवायला सुरुवात केली. ही कल्पनाच कशी सुचली असेल? आणि रोज पिटारे बाहेर जातात, पहारेकऱ्यांचा संशय कसा टाळला असेल?
म्हणजे ही योजना खूप विचारपूर्वक आखलेली होती असं दिसतं. आजारपणातून बरं वाटावं म्हणून प्रार्थना, यासाठी देवळं, मठ, फकीर, ब्राह्मण यांना मिठाई आणि फळं पेटाऱ्यांमधून पाठवायला सुरुवात केली.
अच्छा.
सुरुवातीला म्हणजे पहिले काही दिवस प्रत्येक पेटारा नीट तपासला जायचा.
पण काही आठवड्यांनी हे रोजचंच झाल्यावर पहारेकरी थोडे, काय म्हणतात त्याला, गाफील झाले.
हम्म.
त्यांच्यासाठी ही एक रुटीन गोष्ट झाली होती.
अच्छा, म्हणजे सवयीमुळे दुर्लक्ष झालं.
बरोबर. आणि हीच गोष्ट महाराजांच्या पथ्यावर पडले.
आणि मग तो दिवस आला. स्वतः पेटाऱ्यात बसून निसटणं किती मोठी जोखीम. त्या दिवशी काही विशेष घडलं का? म्हणजे पेटारे बाहेर नेताना काही अडचण आली?
नाही, म्हणजे स्रोतानुसार तरी त्या दिवशी हे नेहमीसारखेच पेटारे बाहेर नेले. महाराज एका पेटाऱ्यात आणि संभाजीराजे त्यांच्यासाठी वेगळी योजना होती दुसऱ्या पेटाऱ्यात.
हं. हां.
हिरोजी फर्जंद महाराजांसारखे दिसत होते, ते त्यांच्या जागी झोपले होते चादर ओढून.
अच्छा.
पहारेकऱ्यांनी वरवर तपासणी केली आणि पेटारे जाऊ दिले. एक उल्लेख असाही आहे की काहींना जरा वजनाबद्दल शंका आली.
अरे बापरे.
पण त्यांना सांगितलं की आत महागडी मिठाई वगैरे आहे, त्यामुळे ते जड आहेत. आणि त्यांनी ते मानलं. नशिबाने नियोजन दोन्ही होतं.
मग शहराबाहेर गेल्यावर वेश बदलला आणि ते मथुरेकडे गेले. मुघलांना कधी कळलं हे सगळं आणि काय प्रतिक्रिया होती त्यांची?
जेव्हा हिरोजी फर्जंदांनी तिथून निसटायचा प्रयत्न केला आणि ते पकडले गेले, तेव्हा सगळा प्रकार उघड झाला.
तोपर्यंत महाराष्ट्र खूप लांब पोचले असणार.
हो, खूप दूर. औरंगजेबाला जेव्हा हे कळलं, तो प्रचंड संतापला असं स्रोत म्हणतो. त्याने लगेच दक्षिणेत फरमानं पाठवली, महाराजांना पकडायला सांगितलं, पण उपयोग झाला नाही.
त्याच्यासाठी हा मोठा धक्का आणि अपमान होता नक्कीच.
हो ना, ही केवळ शारीरिक सुटका नव्हतीच.
बरोबर आहे. ही तर मुघल सत्तेच्या अहंकाराला आणि बुद्धीला दिलेली एक सणसणीत चपराक होती.
अगदी. याला नेहमी विश्वास, नियोजन आणि धैर्य यांचा संगम म्हटलं जातं, ते उगाच नाही.
महाराजांचा स्वतःवरचा, सहकाऱ्यांवरचा विश्वास.
हो, योजनेचं अचूक नियोजन आणि जीवाची पर्वा न करता पत्करलेलं धाडस, यामुळेच ही सुटका इतकी अद्वितीय ठरली.
यानंतर औरंगजेबालाही कळलं असेल की महाराजांचं सामर्थ्य फक्त लढण्यात नाही.
नक्कीच. त्यांचं मानसिक आणि बौद्धिक सामर्थ्य किती आहे याची खरी जाणीव त्याला झाली असेल.
ही घटना म्हणजे स्वातंत्र्याच्या दुर्दम्य इच्छेचं प्रतीक आहे की तुम्ही शरीराने जरी कैदेत असलात तरी तुमचं मन आणि आत्मविश्वास तुम्हाला मार्ग दाखवू शकतो.
हो, आणि याचे परिणाम खूप दूरगामी झाले. या सुटकेनंतर मराठा साम्राज्याची जी कल्पना होती ती आणखीनच बळकट झाली. ही फक्त एका राजाची सुटका नव्हती.
ही स्वराज्याच्या स्वप्नाची सुटका होती.
अगदी बरोबर.
खरंच खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. शिवाजी महाराजांची ही सुटका आपल्याला हेच शिकवते की परिस्थिती कितीही वाईट असो, मार्ग बंद वाटत असले तरी स्वतःवरचा विश्वास आणि अचूक धाडसी नियोजन हे यशाचा मार्ग उघडू शकतं.
हम्म.
खरा नेता तोच जो कोणत्याही परिस्थितीत आपलं स्वातंत्र्य आणि आत्मसन्मान जपतो. हा विचार नक्कीच महत्त्वाचा आहे.